तर मित्रांनो, मंग्या बघा त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव काढतोय आता. मंग्या, काय नाव आहे गर्लफ्रेंडचा? मंग्याच्या girlfriend चा tattoo झालेला आहे फायनली आणि खाली त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे. तुम्हाला नाव मी शो करतोय बघा. 4 लिंबू आणि 3 काकड्या मागवला ते आणि 150 रुपयाला. तर स्विगीवालेही मला चुत्या बनवला. काही एवढे गरीब दिवस आला ते की पावडर त्याच्यामधून काढतोय मी. आता लक्ष दिला. हा बोलतो जाम पैसे आहे माझ्याकडे ना. पावडर बघा, पावडर पावडर संपली आहे बघा, कशी लावतो बघा पावडर.
संपले, आणू माझा.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, कालचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, तो कावल्याचा खूप व्हायरल झाली ती. एका दिवसात त्याला 50,000 व्ह्यूज गेला ते. तर असाच प्रेम असू द्या आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की अजून कावल्याची व्हिडिओ बनवू का, त्यांच्याकडे परत जाऊ का. जर तुमची इच्छा असेल तर आपण त्यांना आपल्याकडून छोटीशी काहीतरी मदत करूया. तर चला मित्रांनो, आता ब्लॉग स्टार्ट करूया. तर आता जस्ट सकाळी उठलोय मी ना, आपली ऑर्डर मागवली मी, तुम्हाला दाखवतो काय मागवले मी. तर मित्रांनो, मी सकाळी इन्स्टा मार्टवरून जेव्हा काय मागवले, 4 लिंबू आणि 3 काकड्या मागवला ते आणि 150 रुपयाला. तर स्विगीवालेही मला चुत्या बनवला. याला 150 रुपयामध्ये यायला एवढा टोप भरून आला असता. फक्त 4 लिंबा आणि 3 काकड्या 150 रुपयाला. तिच्या यायला मला वाटलं 150 रुपयामध्ये खूप काही येईल. तिच्या यायला एवढंच आलेलं यायला. तर आता परत नाही मागवणार. मला वाटलं काकड्या येतील 10-12 आणि 10-15 लिंबू येतील, एवढंच आलंय. जाऊ द्या, मला गरज होती जरा सकाळी डाईटसाठी. डाईटला काहीच खायला नव्हतं त्याच्यामुळं. तर चला आता पटापट हे जरा एक काकडी कापतो आणि बाकी मग फ्रीजमध्ये ठेवतो. काही आता मंग्याने गोठे पण आला ते. तर आता मस्त मी बाहेर जाऊ. तर आता मस्त मी फ्रेश होतो एक नंबरमध्ये. तर चला काही आता मस्त फेस वॉश लावतो. भाई, मी माझा फेस वॉश कुठे ठेवलंय? तर गाई, माझा फेस वॉश कुठे ठेवलंय मी जरा शोधतो.
काय शोधतोय एवढा तू?
अरे भाई, माझा फेस वॉश शोधतोय रे मी. अरे भेटला भेटला भेटला.
भाई, असा कोणता फेसवॉश तू एवढा शोधतोय आता?
भाई, यो आहे मुस्टॅकचा फेस वॉश. याच्याने ना तुला हे जे पिंपल आला ते ना, ते पिंपल पण जातात आणि जे नवीन पिंपल येतात ना ते पण येत नाही.
अरे पण असा काही साईड इफेक्ट तर नाही ना याच्यात?
नाही रे भाई, काही साईड इफेक्ट नाही याच्यामध्ये.
म्हणून तुझ्या चेहऱ्यावर पण खूप ग्लो आला याच्याने.
भाई, याच्यामध्ये नायकोमाइड आणि लायक्रोआइज एक्स्ट्रॅक्ट आहे, ज्याच्याने तुझा चेहरा एकदम ग्लो आणि गोरा होतो. तर चल तुला मी हा फेस वॉश कसा वापरतात ते दाखवतो. चल तर चल तुला मी हा फेस वॉश कसा वापरतात ते दाखवतो. तर हे बघ, याची पॅकिंग खूप सुंदर आहे. तर हा काय करायचा, थोडासा आपल्या हातावरती घ्यायचा. हे बघा, हातावरती घ्यायचा, नंतर याचा असं फेस करायचा, फॉर्म बनवता याचा. हे बघा, नंतर फेसवरती मसाज करायचा. मित्रांनो, खरंच या फेसवॉशची फ्रेग्रन्स खूप छान आहे. नीट एकदम थंड पाण्याने तोंड तुमचा वॉश करायचे.
हा भाई, याच्यामध्ये मला एकदम रिफ्रेशिंग आणि गारगार वाटतंय.
असं काय रे?
कारण भाई याच्यामध्ये आहे मेंथॉल, सॅलिसॅलिक ऍसिड. याच्याने ना तुझा चेहरा एकदम गारगार, जरी तू उन्हामध्ये गेला ना तरी तो चेहरा एकदम गारगार वाटेल याच्यात.
हे लय महाग असेल ना?
भाई काय महाग वगैरे नाही, फक्त 125 रुपयाला.
भाई, माझी मैत्रीण लावू शकते का?
नाही, ही फक्त पोरांसाठी आहे. आणि जे आपल्याला काळे डाग येतात बघ, याच्याने ते काळे डाग पण जातात.
आणि याची रेटिंग मस्त असेल ना मग?
भाई याची रेटिंग ना अमेझॉन आणि फ्लिपकार्ट वरती ना 6.5 लाख पेक्षा जास्त रेटिंग आहे याची.
आणि मग मी ऑर्डर कशी करू ही?
भाई माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, मी लिंक दिले आणि कमेंट पण पिन केले, तर लवकर ऑर्डर कर.
आता करतो ना.
बाय. आणि माझा गोरा हो जरा तू पण, जरा लाव फेसवॉश. तर चला काही मस्त आता फ्रेश झालोय, तयारी वगैरे केली. आता आता आम्ही चाललोय मंग्या भाईला टॅटो काढायला. तर चला आता जाऊ आणि मंग्याला मस्त टॅटो काढतो. चला कुठला टॅटो काढणार आहे तर पूर्ण ब्लॉग बघा आता. चला काही चला आता आम्ही दादाच्या स्टुडिओला आलोय आणि मंग्या कोणता टॅटो काढणार आहे हा माहिती आहे तुम्हाला. हे बघा असा हार्ट आहे आणि याची जन्मतारीख आहे. तर आम्ही याला एकदा बोललो की जन्मतारीख चेक कर तुझी, चुकली तर वाट लागत. त्याला स्वतःला भरोसा नाही त्याच्यावरती, तो बघा मोबाईलमध्ये चेक करतोय.
काय करू आता तुम्ही बोलताय?
आधार कार्ड चेक कर, ज्या डेंजर आहे तू.
मग
काही जेवढा अनाडी बरोबर कोण असेल का वापस चेक कर. आधार कार्ड खोल, घरी फोन कर. तर काहीच बघा आता मग डिलीट मारला.
डिलीट मारलं रे. बघितलं नाही, बरोबर आहे, चल.
बघा 2005 अशी चार काढायला दादा, बरोबर आहे ना?
हा चल, बरोबर.
आईच्या गावानंतर आता काय करू शकत नाही का?
बोल ना. ठीक आहे ना.
ठीक आहे चला. तर चला काही आता मंग्या भाईचा टॅटो काढायला घेतले मस्त आहे की.
2004चा आहे, तुला 13 आहे.
गाईज आता टॅटो काढायला घेतले मंग्याचा. म्हणजे का मंग्या
मजा नाही ते तर बघायला, बघण्यात समजतं मजा किती असते आणि काढण्यात किती मजा असते.
काय रे? काढ ना गर्लफ्रेंडचं नाव काढ ना.
तेव्हा काढतोच आहे का?
तर मित्रांनो मंग्या बघा त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव काढतोय आता. मंग्या काय नाव आहे गर्लफ्रेंडचा?
हा बघा आता ब्लॉग मध्ये.
घरचे मारतील का? नाव बी काढू नको गर्लफ्रेंडचा. चला घरचे मारला तर.
नाही रे बाबा, माहित नाही पडणार. फुल आत्याचा कपडा घाला.
गाईज बघा कुठल्या कुठल्या जत्रेमध्ये गेलता पहिले आणि तिथं बघा याची टॅटो बघा, जत्रेतले टॅटो बघा याची. कुठं पण जातो पागल झाला. आज मंग्याच्या गर्लफ्रेंडचा टॅटो झालेला आहे फायनली आणि खाली त्याच्या गर्लफ्रेंडचं नाव आहे. तुम्हाला नाव मी शो करतोय बघा. काय नाव काय काढलं नाही आपल्या भावाने बघा, त्याची बर्थडे डेट काढली एकदम 13/7/2004. तो तारीख विसरला होता, विचार करा दोनदा त्याने आधार कार्ड चेक केले उलट. मग कसा वाटला टॅटो तुला इकडे दादाच्या इथे कसा वाटला टॅटो तुला?
खूप छान वाटला टॅटू.
आता एवढे टॅटो काढला ते, हा टॅटो कसा वाटला तुला?
ते
मस्त वाटला ना एकदम? काय दुखला का जास्त काही?
नाही.
भारी वाटला दादाचा काम.
हो मग.
हां, तर मित्रांनो, मी पण दादाकडे पहिले हा बघा हे हाताचा टॅटो पण काढले पहिले आणि दादाकडे मी परत येणार आहे, कारण मला टॅटो काढायचे.
सरप्राईज आहे.
हा, तो मी कोणाला सांगणार नाही. दादा आम्ही एकदम मस्त डिझाईन दाखवणार दादा मला. तर मला आवडला होता म्हणून मी मंग्याला बोललो इकडे जायचे आपल्याला. आणि अजून 2-3 मित्र मी त्यांना इकडे आणणार आहे, कारण दादाचा काम बोलतो म्हणून मी रिटर्न आलो उलट, कारण दादाचं काम एकदम एक नंबर एकदम.
Thank you.
तर चला काही आता मंग्याला घेऊन जाऊया. आणि मंग्या माहिती ना केअर करायची याची, हा जास्त भिजू भिजू नको कुठं.
हा.
तर चला मित्रांनो, आम्ही घरी जातो, मला जिमला जायचे आता, तर चला निघूया.
खायला जिमला.
तर चला काही घरी आलो, मस्त 2 संत्रा आणला ते मी आता. आणि आता मस्तपैकी जेवण वगैरे केला, मंग्याला टॅटो काढला, आता आराम करतो, मग संध्याकाळी डायरेक्ट जिमला जाऊ आपण. तर चला काय आता मस्त फ्रेश वगैरे झालोय, आता मी चाललो आहे जिमला. आणि आपल्या गौरव शेडे, गौरव काय सध्या आपल्या ब्लॉगमध्ये येत नाही, कारण तो आता मोठा माणूस झाले खूप, लय पैसा आले त्याच्याकडे, म्हणून काय गरीबाकडे लक्ष येत नाही.
नाही नाही, मी नाही. मोठा मोठा नाही रे बाबा, मोठा नाही, आम्हाला हॉटेल बघायला लागतं बाबा. सध्या
हॉटेल बघायला लागतं, मग काय होईल हॉटेल बघितल्यावर?
फिलहाल बिजनेस के काम करने की वजह से ही, बचपन से बिजनेस के काम में है,
मतलब बचपन से क्या? तो आपके पास पैसा है मतलब बचपन से?
बचपन से पैसे है,
फिर अभी देना वहाँ 500 रुपये देना जरा.
अभी भी पैसे है और आगे जाके भी रहेगा. इतना अभी मैंने ये किया है, क्या बोलते हैं, इन्वेस्ट
क्या किया है इन्वेस्ट? ते का शेअर मार्केट आहे?
शेयर मार्केट नहीं, उतना मैंने करके रखा है एक पीढ़ी के लिए मैंने.
मी काय बोलतोय, 500 रुपये दे ना. काही एवढे गरीब दिवस आला ते की पावडर त्याच्यामधून काढतोय मी, आता लक्ष दिला.
500 रुपये नाही हल्ली आणलं नाही ते
हा बोलतो जाम पैसे आहे माझ्याकडं ना, पावडर बघा, पावडर पावडर संपली आहे, बघा कशी लावतो बघा पावडर.
संपले, आणू माझा आणू ना आता काय
हा गाई बोलतो आपल्याला इतना बचपन से पैसे बोलतो, एवढा बोलतो मी केले तर पुढच्या पिढीसाठी, मग पावडर अशी लावते गरीबासारखी. बरं कसं वाटतं तुला जरा अशी पावडर लावतो गरीबासारखी तू, मजा येते.
मजा येते सर्व संपले बघ, नाही तर सेंट संपलंय,
आईला काहीच नाही राहिला सीन, एवढे गरीब दिवस नाही आवा कोणचो.
हे बघ
काहीच आहे एवढे हे बघ, एक एक एका पण याच्यामध्ये बॉटली सेंट नाही आणि पावडर कशी लावते बघा.
हे बघ किती संपलंय. अरे नाही रे
बरं नाही रे नाही, गाई विचार करा, दाढी करायला पैसे नाही उरले माणसाकडं, माणूस कुठं बिझी असेल एवढं काही समजत नाही मला बी.
आता येताना आधी जाकडे मी गाडी वाढवत आहे का सध्या तरी. आता सर्व घेऊन येतो सेंट मेडिकल मधून पावडर बिवडर.
हा आणि मला आण जरा तू काय पण जरा खाय पियाला आण जरा.
अजून काय पाहिजे तुला आणायचे काही? मेडिकल.
तर गाई चला आता मस्त जिमला जातो, खूप टाइम झाले, वाजला ते बघा रात्री 8 वाजता मी जिमला जातो आणि 10 वाजता घरी येतो, मग तिकडे आमच्या हॉटेलला जातो खायला. तर चला काही पटापट जाऊया आणि थोडं वर्कआउट करताना दाखवाल, नाही तर मग डायरेक्ट घरी भेटतो. तर चला काही निघूया.
ए आम्ही लागला.
कांदा भाजी, कांदा भाजी.
सर मारा सर.
चला गाईज, आता मी आलो हॉटेलवरती. आपली डाईट बघा, चिकन, डाल, सलाड, चपात्या. गौरव पाहिजे डाईट तर लय भारी आहे रे गौऱ्या. हा गौऱ्या, म्हणजे बॉडी बनवशी बोलतो, कडकवाली बॉडी बोलतो एकदम. बस. आपली अशी डाईट करायची कधी पण, समजलं का? मजा आहे रे. गौरव हॉटेल याला फेमस आहे, ट्रेंडिंगला बोलतात. हा, मस्त आहे, मस्त आहे.
पैसा आपला.
तर गाई चला पटापट खाऊन घेऊ आणि मग भेटू. शेट आतमध्ये आमची. चला तर गाई चला, आता मस्त मी जस्ट घरी आलोय आणि गाई मस्त आता मी फ्रेश झालोय. तर मी हा आपला फेस वॉश वापरलाय आणि हा फेस वॉश मी वापरतोय मस्टॅकचा, एवढा भारी ना, मी स्वतः पर्सनल यूज करतोय. जर तुम्हाला पण हा मागवायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिले आणि पिन पण कमेंट केले, तर लवकर जा आणि हा प्रोडक्ट मागवा. तर चला काय, आजचा ब्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोणी विसरू नका. भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.